नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी दीपक उत्तम जवंजाळ, तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार वंदन अभिवादन करतो आणि मी माझा आपणास परिचय देत आहे. मी दीपक जवंजाळ प्रमाणित लेखापरीक्षक म्हणून गेले पंचवीस वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करतो. तसेच मी पुणे जिल्हा सहकारी पतसंस्थाचं फेडरेशन आहे, गेल्या सहा महिन्यापूर्वी मी निवडून आलेलो आहे. तिथे मी सामाजिक काम व पतसंस्थेचं काम संचालक म्हणून पाहत आहे. तसेच मी नवप्रभा महिला नागरिक पतसंस्थेची निर्मिती करून गंगानगरमधील नव्हे तर सर्व पंचकृषीमधील शेवाळवाडी असेल, आपले फुर फुरसुंगी गाव असेल, भेकराईनगर असेल, या पंचकृषीमध्ये गोरगरिबांना ज्यांना पत नाहीये, ज्यांना ज्यांचं सिबिल नाहीये, ज्यांना कर्ज मिळत नाहीये, नॅशनल बँका त्यांना कर्ज देत नाहीये, अशा गरजू लोकांना कर्ज देण्याचे काम माझ्या पतसंस्थेच्या माध्यमातून मी करत आहे. त्यानंतर माझ्या सुविद्य पत्नी आहेत, आमची महिलांची पतसंस्था आहे. माझ्या पत्नी आणि आम्ही महिला बचत गटाची स्थापना केली. ज्या गोर गरीब महिला ज्या व्याजाने सावकारी पद्धतीने जे चाललं होतं, सावकार ज्या ठिकाणी मोठे होत होते, आपल्या समाजामध्ये जनतेमध्ये सावकार मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे शासनाने कायदा काढला, सावकारी कायदा. त्यामुळं ह्या पतसंस्थेची निर्मिती झाली की आपला पूर्वी स्वतंत्र होण्यापूर्वी सुद्धा आपल्या सावकारी चालत होती आणि भांडे प्रकारे भांडवलशाही निर्माण होत होती. परंतु आता ही लोकशाही आहे. लोकशाही जर पुढे न्यायची असेल तर सक्षमीकरण महत्वाचं आहे. महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी आमच्या सर्व नवप्रभा महिला ग्रुपने, महिला मंडळाने महिलांची पतसंस्था काढली. आमच्या संस्थेचं पूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये आमची संस्था वीस कोटीची स्वतःची ठेव असणारी पहिली पतसंस्था ही जिल्ह्यात ही नवप्रभा आहे. या नवप्रभाचं कार्य म्हणजे सांगायचं म्हणजे थोडंच आहे. नवप्रभा ही महिलांनी महिलांसाठी चालवलेली पतसंस्था आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला माहितीच असेल या जनतेला आम्ही आतापर्यंत वीस लाखापर्यंत कर्ज देऊ शकतो. ही अशी आमची आर्थिक सक्षम असणारी पतसंस्था आहे. आमच्या पतसंस्थेला सतत गेले अवर्ग आहे आणि या परिसरामध्ये आमच्या मिसेस असतील, आमच्या आई असतील, आम्ही महिलांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत गटाची स्थापना केली. बचत गट स्थापन करून राष्ट्रीय महिला कोष यांच्याकडे आम्ही शून्य व्याजदराने आम्ही तिथून कर्ज घेण्यासाठी प्रस्ताव शासन दरबारी आहे. आणि असं आर्थिक आपण कामकाज करत असताना आपल्याला अर्थकारण, शिक्षण, समाजकारण हे ठिकाणी या माध्यमात होत आहे. आमची आर्थिक सक्षम झाल्यानंतर पुन्हा शिक्षण महत्वाचं आहे, त्यानंतर आरोग्य महत्वाचं आहे आणि समाजकारण महत्वाचं आहे. त्या पावला पावला टाकून माझी मिसेस आम्रपाली जवंजाळ, आमच्या मातोश्री आणि परिसरातील सर्व जनता ही, मी जरी मागासवर्गीय प्रभागातून असलो तरी मी सर्व ग्रुप नवप्रवाही फक्त मागासवर्गीय संस्था नसून सर्व गोर गरिबांची, ज्यांची पत नाहीये आणि ज्यांना समाजामध्ये यायचंय, एकत्रित येऊन लोकांची निकड, लोकांचे आर्थिक प्रश्न संपवायचे, लोकांमध्ये जिज्ञासा करायची, त्यावर शिक्षण, उच्च शिक्षित आमच्या संस्थेमधील संचालक आहेत, काही एक दोन अशिक्षित आहेत परंतु व्यवहार अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. आमच्या संस्थेतील संचालिका आमच्या माध्यमातून दरेकर ताईंची मुलगी आज चार्टर्ड अकाउंट झाली. आमच्या यमाला ताईंच्या मुलगी ह्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केल्यामुळे डॉक्टरेट झाले, एमबीबीएस झाले, परदेशात गेले. म्हणजेच आमच्या सहकारी संस्थेच्या पतसंस्थेच्या माध्यमातून आमचं सामाजिकरण चाललंय, समाजाची आम्ही प्रगती करतो. त्याचबरोबर समाजामध्ये होतकरू जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणासाठी आम्ही वेळोवेळी पैसे दिलेले आहेत, त्यांना कर्ज दिलेले आहे. आम्ही मागल त्यावेळेस कर्ज, तासात कर्ज, सोने तारण कर्ज, म्हणजे आर्थिक आज जर आपण कुठेही प्रवास करत असेल, हडपसरला जायचं असेल, आर्थिक जी चणचण भासवते, जर पैसे नसेल तर माणूस आर्थिक विकास होऊ शकत नाही, तो काही करू शकत नाहीये. ही दैनंदिन आपल्या ज्या गरजा असतात ते भागवण्याचं काम ह्या पतसंस्थेने केलेलं आहे. आणि पतसंस्थेचं आम्ही आर्थिककरण करत असताना आम्हाला मनामध्ये खुणगाठ होती की आपण हे काम करतोय परंतु आपला राजकीय पाठबळ नाहीये, आपण कुठेतरी थांबतोय, आपल्याला काहीतरी ह्याला आधार पाहिजे. म्हणून समाजीकरण करत असताना, अर्थकारण करत असताना राजकारण हे महत्वाचं वाटतंय. कारण की आमचा जो राष्ट्रीय महिला कोष दिल्लीला जो प्रपोजल गेला होतं त्याला माननीय खासदार सुप्रियाताई यांची आम्हाला शिफारस लागत होती. एक शिफारस आम्हाला वेळेत मिळाली असती त्यावेळेस तर आम्ही खऱ्या अर्थाने आम्हाला वीस वर्षापूर्वी आमच्या संस्थेला बिनव्याजी एक कोटी रुपये मिळाले असते. म्हणजे ही संधी आमच्या चाललेल्या आहेत. हळूहळू जे आम्हाला राजकीय पाठबळ नसल्यामुळं, आमची वीस कोटीची संस्था असून राजकीय पाठबळ नसल्यामुळं आमची संस्था आणखीन पुश होण्यासाठी तिला मदत मिळत नाही. हे गोरगरिबाची संस्था.
होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये सर्वत्र ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली चर्चा आहे की आपण नगरसेवक आणि नगर अध्यक्षासाठी इच्छुक आहात. सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेली चर्चा हे कितपत योग्य आहे?
आरक्षण मिळाले आहे तर त्या जागेवरती मी इच्छुक आहे, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे. आणि सर्व या पंचकृषीमध्ये या सर्व तीन चार गावामध्ये चर्चा आहे की दीपक जवंजाळ सर हे ह्या रिंगणात उतरणार आहेत. त्याच्या त्यांच्याबरोबर त्यांच्या सुवैद्य पत्नी आम्रपाली जवंजाळ ह्या सुद्धा सुशिक्षित आहे, त्यांच्या महिला बचत गट आहेत, त्या सुद्धा रिंगणात उतरणार आहेत. सर्व चर्चा आहे आणि सर्व इथले लोक, गोरगरीब लोक, जनता, आम जनता त्यांना पाठबळ देते. या की तुम्ही जे गावात लोक राहतात, इथले स्थानिक आहेत, त्यांच्यापेक्षा तुम्ही इथं राहता. आम्हाला जर एखादी समस्या मांडायची असेल, आम्हाला फुरसुंगी गावात जावं लागतं, हरपळी वस्तीवर जावं लागतं, तर तुम्ही इथलेच कॅन्डिडेट उभे राहिले तर आमच्या समस्या आम्ही मांडू शकतो. आम्ही तुम्हाला भांडू शकतो ताई की तुम्ही उभं राहा आणि आमचे प्रश्न इथंच मिटवा. इथला स्थानिक जर आम्हाला तुम्ही उमेदवार दिला तर आमचे नक्कीच प्रश्न सुटतील अशी लोकांची मनोमन इच्छा झाली आहे. आणि आम्हाला सारखे दररोज येतात घरी इकडं, तुम्ही उभंच राहिलं पाहिजे.
होणारी नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण कोणत्या मुद्द्यावरती लढणार आहात त्याबद्दल काय सांगाल?
होणारी जी निवडणूक आहे नगरपरिषदेची, त्या मुद्द्यावरती आपण पाहतोय की ज्यावेळेस आपण येतो, सोलापूर रोडवरून येतो, ज्यावेळेस येत असताना ज्यावेळेस आपली गाडी व्हायब्रेशन झालं, जर एखादा ब्लाइंड माणूस असेल, व्हायब्रेशन झाले की म्हणतो गंगानगर सुरू झालं, भेकरावून आलं व्हायब्रेशन झालं म्हणतो गंगानगर आलं. आमच्याकडे खूप ब्लाइंड सुरू आहेत. मी म्हणतो कसं काय कळतं तुम्हाला? ते म्हणले व्हायब्रेशन झालं की गंगानगर सुरू झालं. म्हणजे गंगानगरची पहिली ओळख आहे व्हायब्रेट होतो माणूस आणि आतमध्ये आला आणखी व्हायब्रेट होतो. का की इथले रस्ते, इथं पाण्याचे समस्या आहेत, इथं कचरा मोठा प्र, प्र, प्रश्न आहे. पलीकडून कॅनलला गंगानगरच्या गेलं, वास दुर्गंधी आला की गंगानगर लक्षात येतं. म्हणजे अशा प्रकारच्या या ठिकाणी ज्या दैनंदिन सोयी सुविधा आहेत त्या मिळत नाही. पाणी कुठल्या भागात येतं, कुठल्या भागात येत नाहीये. पाणी न मिळण्यासाठी आम्ही काटकर साहेबांमध्ये भेटलो, मिसेस फोन करतात, पाणी आलं नाही, हॅलो त्याचं वाटप कसं आहे, काय आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की या ठिकाणी आपण उभं राहिलं पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे.
म्हणजे रस्ते, नाले, पाणी पुरवठा आणि प्रकाश योजनासाठी आता आपण कोणत्या प्रकारची ठोस पावले योजनेच्या माध्यमातून राबवणार आहात त्याबद्दल काय सांगाल?
मी गंगानगरमध्ये प्रथम या ठिकाणी सर्व जनतेला कळू इच्छितो की गंगानगर परिसर हा सुधारायचा असेल प्रथम ते रस्ता रुंदीकरण आणि रस्ते झाले पाहिजे. रस्त्याचं रुंदीकरण खूप महत्वाचं आहे, कारण की तुम्ही पाहता की पब्लिक वाढत वाढत चाललेली आहे, जनता वाढत चाललेली आहे आणि सोयी सुविधा न देता शासन पण मंजुरी देत आहे, मोठमोठ्या सोसायट्या होत्या, ते मोठमोठे या ठिकाणी लोकसंख्या वाढते, तर अपुऱ्या सोयी सुविधा देऊन ह्या मंजुऱ्या दिल्या जातात आणि त्यामुळे पब्लिक वाढते. त्यासाठी रस्ते रुंदीकरण या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, महिलांसाठी तुम्ही पाहताय की कुठेही असुरक्षित वातावरण आहे महिलांसाठी. तिथं कॅमेरा जर बसवले चौकात चौकात तर कुठे काय होते ते कळेल कुणाचं, तर कॅमेऱ्याची सुविधा ही झाली पाहिजे. आणि गंगानगर या भागामध्ये प्राथमिकता पोलीस चौकी झाली पाहिजे, कारण की पोलीस चौकी जर असेल, शासनाचा दरारा असेल, पोलीस खाक्या दरारा दरारा आहे, तो पोलीस स्टेशन एक तिकडे कोपऱ्याला आहे, तिथं काही घडून जातं तोपर्यंत पोलीस इथं पोहोचू शकत नाही. तर गंगानगर परिसरात पोलीस पाहिजे आणि दोन हवालदार दररोज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत फिरले पाहिजे. ही आमची मागणी आहे महिलांच्या तर्फे, सर्व ग्रुपच्या तर्फे, की पोलीस इथं फिरलेच पाहिजे. पोलीस फक्त एक राऊंड मारतात, कॅनल जातात, त्यांचं काम करतात, निघून जातात. मग ह्या गोष्टी ज्या होतात की त्यासाठी पोलीस आपल्याला इथं आवश्यक आहे.
असं मला वाटतं.
मागील कार्यकाळामध्ये या भागामध्ये कोणकोणते विकास कामं झाली आहेत आणि यापुढे कोणकोणते विकास कामं आपण करणार आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मागील काळामध्ये निश्चितच विकास कामं होत गेली. मागील काळामध्ये ड्रेनेजचं काम झालं, त्यानंतर रस्त्यांचं कामं झाली, त्यानंतर पाईपलाईन जे आहेत पिण्याची पाईपलाईन कॉर्पोरेशनची, तर त्या झाल्या आणि तसेच खड्डे राहिले. आणि जे इलेक्ट्रिशियनचं काम होतं लाईटचं, ते अंडरग्राऊंड झालेलं आहे, लाईटचे कामं, अशी कामं झाली. पण याच्या पुढे गंगानगर म्हणलं की एक वेगळ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे की तिथे बाबा सोयी सुविधा आहेत. आता जे व्हायब्रेट होतंय किंवा गंगानगरमध्ये आम्ही पूर्वी प्रस्ताव दिला होता महानगरपालिकेला की इथं मिनी बस व्हावी, कारण आता काय होतंय की जास्त पैसे लोकांच्या खिशातनं खर्च होतात रिक्षाला, की इथून छोटी मिनी बस की इथून जर तुम्ही भेकरानगरनं आले तर असं महात्मा फुले वसाहतमधून तुम्ही पुन्हा सोलापूर रोडला जाऊ शकता. इथं मिनी बस मोठ्या प्रमाणात चालू शकते, कारण की मोठ्या प्रमाणावर इथं वर्दळ आहे आणि गंगानगरमध्ये एक रस्ते छोटे असले तर मिनी बसचा प्रस्ताव पुन्हा आम्ही तयार करून पुन्हा पीएमटी डेपोला आम्ही देणार आहोत आणि त्याचा पाठपुरावा करून जनतेसाठी बस सेवा सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आपण पाहतो की आरोग्य सर्वांना महत्वाचं आहे, सर्वांना आरोग्य महत्वाचं आहे, त्यासाठी व्यायाम केला पाहिजे, व्यायाम करण्यासाठी सुविधा पाहिजे, त्यासाठी ओपन जिम, इथं गार्डन या पद्धतीच्या सुविधा देण्याचा आमचा मानस आहे. ओपन जिम झाल्याच पाहिजे, गार्डन झाल्याच पाहिजे, या ठिकाणी दिवे लागले पाहिजे मोठे मोठे चौकात. एकच कुठं चौकात दिवा असतो मग डोळे मोठे होतात, रात्री ताणावं लागतं, कोण कुठे गेलं काय दिसत नाहीये. त्यासाठी प्रकाश योजना ही नगर परिषद सारखी असली पाहिजे. आपण पुणे शहराच्या महानगरपालिकेच्या जवळ आहोत, I T पार्कमध्ये आहोत, पण आपण अंधारात राहिल्यासारखं आहे. कारण प्रकाश व्यवस्था एका खांबावर लाईट आहे, दुसऱ्या खांबावर वीस वॅटची लाईट, त्या खांबावर दहा दहा वॅटची लाईट, ही प्रकाश योजनेची आपली आहे.
आगामी होणारी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणत्या पक्षाच्या वतीने लढणार आहात, तो पक्ष कोणता आहे आणि त्या पक्षाच्या गाठीभेटी आपल्या चाललेल्या आहेत का, त्याबद्दल काय सांगाल?
आज आपण मी आपणास सांगू इच्छितो की आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रथम दर्शन म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस माननीय महाराष्ट्राचे लाडके उप मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यातर्फे माझा तिकिटाचा प्रयत्न चालू आहे. त्यांच्याशी जी कोर कमिटी त्यांच्याशी मी बोललेलो आहे, दादांच्या भेटीगाठीसाठी मी वेळ पण घेतलेला आहे आणि तो माझा प्राधान्याने मला मला माहित आहे की माझं काम चांगलं आहे आणि दादा निश्चितच माझी कुठेतरी नोंद घेतील आणि मला तिकीट देणार देतीलच असा माझा ठाम विश्वास आहे. कारण की का जर पक्षाचं असंही सांगण्यात आलं की ही स्वायत्त संस्था आहे, जर तुम्हाला पक्षाचं तिकीट मिळालं तर पुढचं काम तुमचं चांगलं होईल. तुम्हाला काम करत असताना एखादा पक्षाचा पाठबळ असेल तर नगराध्यक्ष भविष्यात मी होणारच, आणि झालं तर तुम्हाला फंडिंग कुठं येणार? लोकांना मी वचन दिलेलं आहे, मी तुमचं हे काम करू ते काम करू. जर नगर परिषदेला फंडिंग नाही आलं, जर चालू आता सरकार आहे, दादांचं सरकार आहे, दादांना दादांचा पक्ष असेल तर माझ्या जनतेला पैसे लवकर मिळतील, मी माझ्या जनतेचं लवकर काम करेल. मी जे त्यांना वचन दिलंय वचनपूर्तीसाठी मला पक्ष हवा आहे.
परंतु पक्षाने जर साथ द्यायचं नाही असं ठरवलं तर आपण अपक्ष म्हणून लढणार आहात का?
आर्थिक हो हो सर, मी अपक्ष म्हणून लढणार आहे, तेवढी मी तयारी केलेली आहे. आणि सर्व जनता आमचे सपोर्ट असेल, आमचे मित्रमंडळी असतील, या ठिकाणच्या ज्या संघटना असतील, सगळ्यांचं म्हणणं आहे सर तुम्ही नाही दिलं पक्षांनी आपल्याला तर तुम्ही अपक्ष लढावं असं त्यांनी मला प्रोत्साहन दिलेलं आहे. मी भेटीगाठी घेतो सगळ्या मंडळांच्या, आमच्या सगळ्या पक्षांच्या, तर त्यांनी म्हटलंय की तुम्ही अपक्ष लढण्या लढावं अशी त्यांची इच्छा आहे त्यांच्या मनामनामधून की तुम्ही लढलंच पाहिजे सर.
ज्या प्रभागातून आपण निवडणूक लढणार आहात तेथील जनता तुम्हाला साथ देईल असं तुम्हाला वाटतंय का?
हो निश्चितच. का साथ देणार नाही? कारण की मी लहानाचा मोठा या ठिकाणी झालोय, प्रत्येक लोकांच्या हृदयामध्ये मी आहे. हे त्यांना माहिती आहे दीपक जवंजाळ म्हणजे हे छोटे होते आणि तेव्हापासून ते पाहतात ते मला. आणि मी ज्या ठिकाणी वाढलोय, माझं बालपण गेलंय, त्या लोकांना निश्चित वाटतंय, मित्रमंडळी आहेत, सगळ्यांना वाटतंय की तुम्ही निवडून यावं, कारण त्यांना वाटतंय की आपल्यासमोर ज्यांनी एवढी प्रगती केलेली आहे तर त्याच्याबरोबर आमची आर्थिक प्रगती झाली आहे, आणखीन त्याची प्रगती झाली तर आमची या परिसरातील या जनतेची प्रगती होईल असा त्यांच्याकडे ठाम विश्वास आहे.
यंदा नगर परिषदेच्या निवडणुकीत मीच विजयाचा गुलाल उधळवणार असा तुमचा ठाम विश्वास आहे का?
हो, त्याचं कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आरक्षित जागा आहे. आरक्षित जागा असल्यामुळं या ठिकाणी जो साडेबारा ते तेरा हजाराचा जो मागासवर्गीय वर्ग आहे तो खूप मानणारा आहे. जर एखाद्या अनुसूचित जाती जमातीमधून उभा असेल आणि त्या ठिकाणी दीपक जवंजाळ असेल तर काही वर्ग जो आहेत, आमचे मित्रमंडळ असतील, पाहुणे रावळे असतील, आणि एखादा विशिष्ट गट असतो की त्यांनाही ठरवलं असतं, खुणगाठ बांधलेले असते किंवा दीपक जवंजाळ माझा माणूस आहे, मी त्यालाच मत देणार. चार जण येतील पण ते म्हणणार दीपक जवंजाळ माझा माणूस आहे, मी दीपक जवंजाळ मानले. अशी खुणगाठ बांधलेली पक्षप्रेमी आणि आपले माणसं म्हणून, म्हणजे विशिष्ट जातीचीच नाही परंतु सगळ्या लोकांनी परिसरामध्ये खुणगाठ बांधली की दीपक जवंजाळला नगराध्यक्ष करायचं. आणि त्यांनी जर ठरवलंय जनतेने की नगराध्यक्ष आपण ह्यांना करायचंच, मग कुठलाही पक्ष आणि कोणी त्याला अडवू शकत नाही. आणि मी यावेळेस विजयाचा गुलाल उधळणारच, कारण की लोकांच्या मनामध्ये इच्छा आहे जी सुशिक्षित चांगला माणूस आणि आपला माणूस असणारा. मी एखादं वक्तव्य बोलत असताना मी आत्मीयतेने बोलतो आणि त्यांच्या हृदयातला बोलतो आणि मी त्यांचा माणूस आहे. त्यांना माहिती आहे दीपक जवंजाळ हा आपला माणूस आहे, तो निवडून आला आपला विसरणार नाही, आपली सगळी कामं होणार आणि आपली आर्थिक सामाजिक सगळी आपली या ठिकाणी बदल होणार हे त्यांनी त्या खुणगाठ बांधलेले आहे मनामध्ये. आगामी नगरपरिषद निवडणुकीमध्ये जो विजयाचा गुलाल आहे तो मीच उधळणार असा ठाम विश्वास मला आहे. कारण की माझ्या ज्या जे प्रभाग जी प्रभाग आहे, सर्व जे सोळा प्रभाग आहेत त्या जनतेला विश्वास आहे की या ठिकाणी जो बदल घडू शकतो, म्हणजे क्रीडा असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, कोणता जर बदल घडवायचा असेल तर दीपक जवंजाळ हे तिथे बदल निश्चितच घडवून आणतील. आणि तुमच्या सर्वांच्या प्रयत्नानं आणि तुमच्या या ठिकाणी दिलेल्या साथमुळं, जी साथ तुम्ही मला वोटिंग करून देणार आहात त्यामुळं हा बदल घडून येईल. आणि यंदा आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये जो यशाचा गुलाल आहे तो मी तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या इच्छेने, तुम्ही मला साथ दिल्याने आणि तुम्ही मला निश्चितच निवडून देणार आहात, त्यामुळे तो विजयाचा गुलाल मीच उधळणार आहे. एवढं म्हणून थांबतो. नमस्कार, जय भीम.